ते म्हणाले की यंदाच्या अर्थसंकल्पात राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. सदर योजनेत नोंदणी करण्यासाठी महिलांना मुदतवाढ देण्यात आली. नोंदणी झाल्यावर महिलांना जुलै महिन्यापासून पैसे मिळणार आहे. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबवण्यात येणार आहे. हा अर्थसंकल्प राज्याला विकासाच्या नव्या शिखरावर नेणार असल्याचे मत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केले आहे.
ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय अभिमानाचा विषय आहे. आता आमच्यासमोर काही आव्हान आहेत का? हो आहे. आमच्यासमोर सर्वात मोठं आव्हान आहे की आमचा बजेट साईज हा सहा लक्ष अठ्ठावन्न हजार एकशे एक्क्याण्णव पॉईंट छप्पन कोटीचा, म्हणजे आमचं उत्पन्न वाढत आहे हे खरं आहे, पण या उत्पन्नासोबत आमचा जो वेतनावरचा खर्च आहे आणि जो पेन्शनवरचा खर्च आहे तो मात्र थोडा जास्त आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे मी पुढे ज्या योजना सांगणार आहे त्याच्याशी हे रिलेटेड आहे. आम्ही एकूण आमच्या उत्पन्नापैकी अकरा टक्के निवृत्ती वेतनावर खर्च करतो on पेन्शन, एकूण उत्पन्नापैकी चोवीस टक्के वेतनावर खर्च करतो, म्हणजे चोवीस आणि अकरा पस्तीस टक्के हे वेतन आणि निवृत्ती वेतनावर खर्च करतो. आपलं जे कर्ज आहे आणि जे व्याज आहे हे अठरा टक्के आपण परतफेड करतो, नऊ टक्के मुद्दल आणि नऊ टक्के व्याजात जातं, म्हणजे साधारणतः त्रेपन्न टक्के खर्च हा आपला एक पद्धतीने हा असा खर्च आहे की ज्यातून आपल्याला अतिशय योग्य पद्धतीने, समर्पक पद्धतीने विषमता मुक्तीकडे राज्य नेताना विचारपूर्वक न्यावं लागतं. आता जर त्रेपन्न टक्के